नमस्कार मंडळी, राम राम, श्री स्वामी समर्थ. तर बघा आपण कुठे आहे? बघू शकता पावसाळ्यात कसा उन्हाळा लागलाय. माल उगून आलेत आणि पावसाची आवश्यकता असताना सुद्धा त्याला अजून वाट सापडून नाही राहिली की पाऊस आला, कारण पाऊसच नाही आहे. आणि आमच्या इकडं पूर्ण स्प्रिंकलर फिरवलेत. आणि आता आपण या शेतात टाकली आहे मेथी. तर काल टप्पा उडून घेतला आहे पतला पतला. आता याच्यात मेथी टाकली कारण याच्यात लावायची आहे आपल्याला गोबी. तर आता त्यांनी स्प्रिंकलर चालू केलेत. नेमकेच आम्ही टप्पा बदलून घेतला आहे आणि बघू शकता झाला आहे आता वरचा नाही पण खालचा पाऊस सुरू झाला आहे. बघू शकता स्प्रिंकलर किती छान उडून राहिले. वरचं पाणी केव्हा येतो काय माहीत, पण वाटलं चला, कारण जमिनीत बी टाकलं म्हटल्यावर ते खराब होतं. तर आता मेथी टाकून दिली आहे आपण. आणि बघू शकता कालच मेथी टाकली आणि मेथीला कोंब सुद्धा आलाय, दिसतो की नाही काय माहीत. एकदम मस्त बारीक बारीक कोंब पण आलेत रात्यातून. म्हणजे काल सकाळी टाकली मेथी आणि त्याला कोंब पण आलेत, पण काही आता झाकलेली नाही बहुतेक ट्रॅक्टरनं, ते काय माहीत उगतं की नाही होतं. तर आता झालेत फायनली स्प्रिंकलर सुरू. बाय.